इचलकरंजी शहापूर येथे अल्पवयीन मुलाचा निर्घृण खून. इचलकरंजी येथील शहापूर परिसरात एका अल्पवयीन मुलाचा डोक्यात दगड व पाठीवर सपासप वार करून खून झाल्याची घटना आज गुरुवारी सकाळी उघडकीस आली. सुशांत कांबळे, राहणार आसरानगर, इचलकरंजी असे त्या मुलाचे नाव आहे. ही घटना शहापूर येथील गाव चावडीजवळ एका मैदानात घडल्याचे प्रथमदर्शनी समोर आले आहे. या घटनेची माहिती मिळताच शहापूर पोलीस निरीक्षक सूर्यवंशी घटनास्थळी दाखल झाले व पुढील कारवाईसाठी मृतदेह पोलिसांनी ताब्यात घेतला. हा खून कशासाठी करण्यात आला हे अद्याप समजलेले नाही, तर पोलीस अधिक तपास करीत आहेत. दरम्यान या घटनेमुळे परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. पाहत रहा N fifty one news.